सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
शाळा-कॉलेज परिसरात संशयास्पद फिरणाऱ्या एकाला प्राणघातक अग्निशस्त्रासह गुंडाविरोधी पथकाने रामवाडी पंचवटी भागात सापळा रचून ताब्यात घेतलंय. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोन ते तीन दिवसांपासून रोहित नावाचा एक इसम गंगापूर रोड, कॉलेज रोड येथील शाळा, कॉलेज व क्लासेस भागात संशयास्पद फिरत आहे. त्यानुसार चौकशी दरम्यान रोहित मनोज कापकर, वय वर्ष तेवीस, राहणार रामवाडी, शीतलादेवी मंदिरासमोर पंचवटी असे नाव निष्पन्न झाले. त्यानुसार रामवाडी भागातून त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्या अंगझडतीत एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस पोलिसांनी हस्तगत केलंय. पुढील तपासासाठी त्याला पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.